आज बनाडा मी एकदम झटकेपट आणि चटपटीत मंचुरियन राईस. तुम्ही देखू शकतास कलर हो कितला भारी येले आणि दिसाले पण कितला भारी दिसणार ना. तर मी जो हो मंचुरियन राईस आहे ना तो एकदम सोपा पद्धतीमध्ये काढायचा प्रयत्न करेल आणि टेस्ट जी ना ती सेम बाहेर जशी टेस्ट भेटस आपले हॉटेलवर किंवा लॉरीसवर सेम तशीच टेस्ट आहे घर पण. चला मी हे राईस कसं बनवणार आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मी आठे मंचुरियन राईस बनवण्यासाठी पहिले मी आठे तांदूळ लिहिले जात बासमती तांदूळ मी लिहिले, तुम्हाला पाहिजे तांदूळ होते ना त्या तुम्ही लिहू शकतास. आठे मी पावशेरभर नावर थोडंसं तांदूळ लिहिलेत मी. आता यसले ना स्वच्छ 2-3 पाणी काही धुईसनी थोडंसं 15 ते 20 मिनटं भिंजाळत टाकी देस. ज्या तांदूळ आहेत त्या मी धुईले जातात आता यसले 20 मिनटं मी भिंजावू देस, तेवढा मग आपण दुसरी तयारी करली होत. तर आठे मी ना छोटासा गड्डा होता तो किशी लिहिले बारीक गड्डा. आता तेनमा टाकस मी पहिले थोडासा मंचुरियन, तेनमा टाकस मी थोडासा सोया सॉस, थोडासा मंचुरियन मसाला. मंचुरियन मसाला नंतर मी एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकली. तर आता तेनमाच टाकस मी तांदूळनं पीठ. तांदूळनं पीठ जे आहे ना ते मी लागता लागता टाकस. आठे अर्धी वाटी तांदूळनं पीठ मी टाकली. तर तांदूळनं पीठ टाकल्यानंतर लगेचच टाकस मी तेनमा चटणी, थोडीशी चटणी मी टाकीलेस. चटणी टाकल्यानंतर चवपुरता नमक आणि आता टाकस अद्रक आणि लसूण पेस्ट. थोडीशी अद्रक आणि लसूण पेस्ट टाकी देवाना, थोडीशी उराई ठेवली मी, वरून टाकसू बाकी ना. आता याला मी मिक्स कर देस. मला असं वाटलं ना बाऊल छोटा पडी गया, मी ताटमा काढायचे आते मी ताटमा काढली तर आणि त्याला चांगलं मिक्स कर देस मी. आता पाणी वगैरे काही टाकान नाही. अजून यांना एक गोष्ट टाकान राहिले, याला पहिले मिक्स करलेस मग टाकस मी. तसंच मी आठे ना अर्धी चमची बेकिंग पावडर लिहिलेले, बेकिंग पावडर टाकी देस. तुम्हाला जर बेकिंग पावडर होणार नाही ना तर तुम्ही खावाना सोडा पण टाका ना तरी पण चालेल. कारण माहिती का काय होतं आपण सोडा वगैरे काही बेकिंग पावडर वगैरे जर टाकतो नाहीत ना तर आपलं जे मंचुरियन आहे ना ते एकदम असं म्हणजे वातडं वातडं तेच नाही का असं एकदम कडक कडक लागत जसं काही. आणि जर बेकिंग पावडर किंवा सोडा जर टाका ना ते मंचुरियन एकदम कुरकुरीत पण येस आणि मधमा एकदम पोकळ रास, तेनामुळे ते टाकाणंच. कोणता कोणता चॅनलवाला नाही सांगतच कदाचित, पण तेनावाला रोल गैरा महत्त्व नाही सोडा ना किंवा बेकिंग पावडर ना. देखा बेकिंग पावडर टाक दे तुम्ही, ते नंतर पण मिक्स करली तर मस्त मिक्स करायला पण एकदम सोपं गे. आता हा होई गया आपला डो रेडी कोबीना. आता याला मी 5 ते 10 मिनटं मी मुराव देस, तेवढा मग मी व्हेजिटेबल कट करलेस.
मी आता पहिले काय करस, मना हात भरलं जे तर गोळास पहिले तयार करलेस छोटा छोटा, कारण तडाले ना सोपं जाई म्हणून. गोळा म्हणा होई ग्यात रेडी. आता मी गोळासलेच मुरवदेस. ज्या तांदूळ आहेत ना त्या तांदूळ मनावाला भिजाई ग्यात 20 मिनटं होई ग्यात. आता याचं शिजाडलो होतो आपण भात रेडी करलो पहिले. आणि भात साठे ना मी कढईमा पाणी ऐटी दिलं त्यांना टाकस मी आता चवपुरता नमक. नमक टाकानंतर लगेचच टाकस तेल. अर्धी पै तेल मी टाकी तिथं पाणीमा. आता येले मस्त उकडी काढलो आपण अंदानले. पाणी जे ना आपलं गरम होई गे. मला ना या पहिले भात आहे ना पूर्ण शिजाडले नाही, कारण की मागला पहिले ना थोडंसं म्हणे 80 ते 90% शिजाडा फक्त, तर म्हणे भात कच्चा राहू दिले म्हणे असं सांगित घरवाला. त्यामुळे आता भुगावं भागावं, त्यामुळे आता भात मी ना पूर्ण शिजाडलेस पूर्ण 100 आणि 100%. आता तेसला कोण सांगे की कलचाव त्यांना भुगावच बुवा असं, जे स्वयंपाक करतील समजस कितली मेहनत करणी पडे साठे असं स्वाद नाही देखेत त्या कच्चा राही म्हणे भात असं सांगित. त्यामुळे आता मी भात आहे ना पूर्ण शिजाडलेस. ते तुम्ही समजिले लागल्यास तुम्ही 80-90% शिजाडजात, तुम्हाला घरवाला जर तसं काही म्हणतो होणार नाही तर. पूर्ण तांदूळ मी टाकी देतात आता एले मी आता पूर्ण जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत पाणी माझं उकडू देस. पूर्ण शिजना का तोही काढलीस येईल मी आता. तोपर्यंत मी आता कांदा वगैरे कट करलेस. आपला जो भात आहे ना तो शिजी ना तेवढा महिना मी असा विचार करा. कांदा वगैरे तर कट होईत जायला तिथं तुम्हाला देखडसूच मी. पहिले मी आता ना मंचुरियनना जो गोळा आहेत ना त्या तडीलेस, पत्ताकोबीना गोळा. तेल म्हणे तपाटी दिले, तेल चांगलं तपू देस. तेल जे ना ते आपलं तपी जायले, कारण मी एक गोळा टाकी देखा होता तो मस्त तयार घ्या. ते जेवढा तेल मामावतील ना तेवढा गोळा मी टाकी देस. गॅसना जो फ्लेम आहे ना तो मिडियम ठेवा ना, कारण की फुल गॅसवर जर तुम्ही तडा ना तर वरून त्या एकदम म्हणजे बई जातील आणि मधमे कच्चा राही जातील. त्याच्यामुळे गॅसना जो फ्लेम आहे ना तो मिडियम ठेवा ना. तेल चांगलं फुल गॅसवर पहिले तपाडी ठेवा ना. मी ना एक एक गोष्टी समजाडी सांगस, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण देखत जा. मी आठ आहे ना चांगला 7 ते 8 गोळा या टाकी जात तेच आता चांगलं डीप फ्राय करलेस मी. डीप फ्राय म्हणजे चांगलं तैलेस मधमा जोपर्यंत तेल घुसत नाही तोपर्यंत. एक बाई म्हणे, ताई म्हणे तुम्ही आयरणी छान बोलता आणि मधमा इंग्लिश बोलता म्हणे. आता कोणता कोणता शब्द येतच त्या पोरीसले इंग्लिश मिडियम टाकेल मुळे. तुमले ना भात देखाडच माहिती का पूर्ण पाणी ना पूर्ण आटाय डायरेक्ट भातने पूर्ण पाणी पिली तर भात आपला म्हणजे शिजी घ्याय ना अर्थ. पण तो आहे ना आता मी जो येते ना मग सोडसू मंचुरियन गोळास मा तो येते ना मला भुगावी म्हणून समजेले त्यात मला सांगतात ना का ताई भात ना तर भुगावी घ्या असं, कारण जसं घरवाला तसं तसं करले ना पडस. तुम्ही कदाचित 70 किंवा 80% शिजणाना भातले. आता मी गॅस करस बंद आणि येले ना काढीलेस मी आता एक ताटमा. भात काढान चक्कर मा या बॉल आपला बैजातीन पहिले असले काढलेस मी आता गोळा असले गोळा आपला तळीसन वही घेत रेडी. तुम्ही देखू शकतस. थोडंसं जोपर्यंत चॉकलेटी होत नाहीत ना तोपर्यंत तसं तैले होणं फक्त.
आपली पहिली बॅच हुई गी. आता इसले काढीलेस मी. वास्तविक बाहेरपेक्षा घर नाही इथलं स्वादिष्ट लागस ना, आपला हात न करायला आपण एकदम चवचत्राईमा करतस. आणि आपण डोळा काही म्हणजे आपण चांगल्याच वस्तू टाकतस, आपल्या बाहेरला माहीत राहत नाही कोण कसं वापरस, कसं हात लावस. त्यामुळे जेवढा स्वयंपाक घर करेल बाहेर लागस ना तेवढं बाहेर चांगलं लागत नाही असं मला वाटस. बाहेरलं बी कितलं खाऊ शकस माणूस, एकदार काही दोनदार काही तिसऱ्यांदार तर जीव उपगी जात बेटा. कारण तेच नाही एकच ग्रेव्ही रास, सगळं एकच मसाला रास. आपण कसं सगळ्या पद्धतीने भाज्या वेगवेगळ्या मसाला वेगवेगळ्या ग्रेव्ही ना करतेस. आता मी ना सगळा ज्या गोडा आहेत ना ते टाकी जात तेल मग. आता इसले मस्त तव देस पहिले थोडा भात काढलेस मी. हेच ना जर तुमले चांगला रंग पाहिजे होईल लाल तर तुम्ही ना बीटना रस टाकू शकतास किंवा बीट किशीसन टाकू शकतास अर्धवालं, आणि नाही तर मग फूड कलर पण टाकू शकतास. मी थोडासा फूड कलर टाकणार आहे कारण जो कलर आहे ना तो एकदम भारी आहे मंचुरियनले. तर आटे ज्या गोडा आहेत ना मंचुरियन ना त्या तळाई घ्यात, कारण आहे ना मोबाईल एकदम गरम होई गया तर डिव्हाइस बंद पडी गई थी, त्यामुळे मी काढताना तुम्हाला देखाडू शकलो नाही. आता मी ना चला आता आपण मस्त राईस पण तयार करलो आणि मंचुरियन पण तयार करलो. पहिले पहिले ना आपण सगळा सॉस एकत्र करीस आणि मिक्स करलो. आता मी पहिले टाकासाठी 2 चमचा पिठी साखर, साखर आहे टाकानीच कारण मंचुरियनला जी खट्टी मिठी टेस्ट असणार ती येनमुळे देस. आणि आता मी छोटी वाटी ना टोमॅटो सॉस लिहिलेलं आहे तो पण मिक्स करलेस, टोमॅटो सॉस छोटी वाटी. तसंच मी आटलेले ग्रीन चिली सॉस अर्धी वाटी तो पण टाकी देस, तर तिकडे नाही परू तुझा. तसंच मी आटलेले 1 चमचा सोया सॉस, सोया सॉस आहे ना कमीच लिहावा ना कारण त्याला चव काही एवढी खास राहत नाही. आणि आटे मी लिहिले सपाट वाटी रेड चिल्ली सॉस. तुम्हाला जर कदाचित टोमॅटो सॉस आणि सोया सॉस बिराणा तरी पण चालेल, या दोन सॉस नाही बिराणा तरी पण चालेल. आणि लगेचच मी आटे टाकत जाते विनेगर टाक देस मी. विनेगर पण ऑप्शनल आहे, तुम्हावर आहे, तुम्हाला आवडत तर टाका, नाही राहणार नाही पण टाका तरी पण चालेल. तर मी आटे ना 2 चमचे विनेगर मी टाकी देस आणि या सॉसेसला आहे ना मिक्स करलेस मी आता. तर मी सॉस आहेत ना त्या मिक्स करली तर तेचला आता तिथेच बाजूला मी आता भाजीपाला ज्या कट करलेत ना, काही नाही बेसिकच कट करलेत फक्त. एक कांदा लिहिले, शिमला मिरची लिहिले, आठे काय म्हणतात शिले कांदा आणि पात लिहिले आणि कोथिंबीर लिहिले. चला आता आपण रेडी करू, रेसिपी बनवायला सुरुवात करू. आठे ना मोठीच कढई तपड्याला ठेवलेलं आहे. कढईमध्ये टाका मी आता 2 ते 3 पया तेल, तेलही आपलं तपी घे. आता मी टाकत मग पहिले कांदा, कांदा आणि शिमला मिरची ना एकत्रच टाक देस, सारखं जरा सारखं शिजांना बी पडस. तर याचं एकसारखं फ्राय होऊ देस मी आता. तर मिरची आणि कांदा लवकर शिजायला पाहिजे, त्यामुळे त्यांना टाकस मी आता नमक, नमक टाकसन मिक्स करलेस.
तरी ना आपला ज्या शिमला मिरची आणि कांदा आहेत ना, ते थोडंसं शिजामाई लागणार. आता त्यांना टाकस मी अद्रक आणि लसूण पेस्ट. अद्रक आणि लसूण जी पेस्ट आहे ना ती टाकाणीच, कारण तिन्ही वाली जे पेस्ट आहे ना ते एकदम भारी आहे मंचुरियनला. तुम्ही मंचुरियन बनाडा का मंचुरियन राईस बनाडा. तर दिले पण मी आता 2 मिनटं भुंजाऊ देस. आपला कांदा आणि शिमला मिरची आहेत ना, ते मला जेवढा फ्राय करणार तेवढा करायचा. तर मग टाका मी आता कांदा पात. कांदा पात टाकल्यानंतर लगेचच टाकस मी एनमा मंचुरियन मसाला आणि मिरचीच बिया. आणि अजून लगेचच टाकस मी त्यांना ते फ्राईड राईस मसाला. फ्राईड राईस मसाला तर 100% टाका ना, एकदम भारी टेस्ट येते आपल्या मंचुरियनले. अर्धी पुडी फ्राईड राईस मसाला मी टाका. त्याला आता चांगलं फ्राय करले म्हणा. आपल्या ज्या मसाला आहेत ना त्या मस्त तेलमा भुजाई घ्या. त्यांना टाकस नाही ते सॉस रेडी केलं होतं ते सगळा सॉस मी टाकी देस. आणि मीडियम गॅसवर देसले मी आता कलचाईलेस. गॅसना जो फ्लेम आहे ना तो मीडियम ठेवस, त्यांना आता कलचाईलेस मी. आणि त्यांना टाकस मी आता फूड कलर थोडासा, कारण लाल कलर आहे ना एकदम भारी दिसत भातले. फूड कलर टाकानंतर टाकस मी थोडंसं पाणी, एकदम थोडंसं पाणी टाकस. आणि यसले आता थोडंसं शिजू देस मी आता 5 ते 10 मिनटं फक्त. 10 मिनटं पण नाही, 5 मिनटं धरलं तुम्ही फक्त. 5 मिनटं येईल उकडी काढली जाते आपण. 5 मिनटं या होई आता मी मग टाकस पत्ताकोबीना गोळा, जे आपण गोळा रेडी केला जातो मंचुरियन ना त्या. यसले पण आता फक्त 5 मिनटं सॉसमा शिजू देऊ. 5 मिनटं वेळ शिजी घ्या. त्यांना टाकी मी थोडीशी चटणी, थोडीशी तिखट टेस्ट पाहिजे म्हणून. इथला भारी कलर दिसला ना, तुम्ही असं ना असं बी खाऊ शकतस ग्रेव्हीवाला मंचुरियन. आता त्यांना टाकस मी भात. एकदम सोपं आहे करायला, पण खावायला तर इथलं स्वादिष्ट आहे ना. जेवढा भात शिजाडलो होता ना तेवढा सगळा भात मी आता त्यांना टाकी देस. भात मी सगळं टाकी दिला. गॅसना जो फ्लेम आहे ना तो एकदम मीडियम कर दिला मी, कमी कर दिला. आता तेल आहे ना अलगद मिक्स करलूत, कारण भात आहे ना मी पूर्ण शिजाडलेले, त्यामुळे भुगा होण्याची शक्यता आहे. पण तरी पण देखस मी प्रयत्न करीस आणि अलगद मिक्स करा ना. जो भात आहे ना मी तो सगळा मिक्स कर लिदा एक सारखा. आता एनमा टाकस मी कोथिंबीर, पूर्ण कोथिंबीर मी टाकी दिली. कोथिंबीर टाकानंतर कांदा पात चांगलं दिसासाठी तिले पण आता मिक्स करलो. गॅस करस मी आता बंद, कारण खाली लटकायला सुरुवात होई गेली म्हणून. होई गया आपला मस्त मंचुरियन राईस तयार. कितला भारी दिसरा ना, खावायला पण एक नंबर लागत बरं का. तुम्ही नक्की ट्राय करजात. पूर्ण मिक्स करली दा, चव पण लिधी की चव पण एकदम भारी येले डायरेक्ट. चला मग तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडते तर मग चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.